नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार, त्यामुळे रविवार असल्या कारणाने मुलांना, सर्व मुलांना आहेत सुट्ट्या. तर त्यासाठी आम्ही आज न ठरवलेलं की आपण तपोवनच्या देवीच्या दर्शनाला जाऊयात. तर आम्ही चाललेलो आहे तपोवनच्या देवीच्या दर्शनाला. रोडा हे गाव आहे, त्या रोडा गावमध्ये तपोवन, त्याला रोडाही म्हणतात आणि तपोवनही म्हणतात. तर त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला चाललेलो आहे. रविवार असल्यामुळे, सर्वांना सुट्टी असल्यामुळे, सरांनाही सुट्टी असल्यामुळे आम्ही चाललेलो आहे रोडा या गावी तपोवनच्या देवीच्या दर्शनाला. तर चला आपण देवीचं दर्शन करूयात. बघा किती सुंदर असं निसर्ग निसर्गरम्य वातावरण आहे. मी थोडा तोही व्ह्यू घेतला होता. आम्ही आलेलो आहे तपोवन देवी संस्थानमध्ये. आम्ही करत आहे यामध्ये एंट्री. तर बघा मुलं इतके आनंदित होते, कारण सांगू का, कारण की आमच्यासोबत आमचे बाबाही आले होते. आमच्या बाबांच्या अंगावर इतके मुले आहेत, म्हणजे हे चारही मुले, दोन माझे आहेत आणि दोन माझ्या मोठ्या दिराची मुले माझ्याकडे राहतात. तर बाबा आणि आई आणि मा माझी मोठे दीर आणि जाऊ हे गावाकडे राहतात. तर बाबा सोबत आल्यामुळे मुलं इतके आनंदित आणि इतके प्रसन्न झाले होते. तर बघा आम्ही जात आहे देवीच्या संस्थांमध्ये. तर देवीच्या संस्थानला आम्ही एक किलोमीटर अशी दूर गाडी ठेवली होती. या देवीचं म्हणजे ही देवी इतकी सत्याची आहे असे म्हणतात. आम आमच्या आजोबा पंजोबापासून या देवीला दर्शन घ्यायला येत असतात. आम्ही दरवर्षी बा वर्षातून एकदा तरी या देवीच्या दर्शनाला येत असतो. या संस्थांची थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करते. तर बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील रोडा येथे हे मंदिर आहे. तपोभूमी असलेल्या दुर्गम परिसरामुळे या देवीला तपोवन देवी असे नाव पडलेले आहे. हे मंदिर रेणुका मातेला समर्पित असून ती तपस्विनी रूपी आई म्हणून ओळखली जाते. या मंदिराचा इतिहास असा आहे की हे मंदिर याची स्थापना सोळाशे वर्षापूर्वी स्वामी बचानंद यांचे शिष्य नारायण स्वामी यांनी केली होती अशी माहिती मिळते. सिंदखेड राजाचे लखुजी राजे जिजाऊंचे वडील लढाईसाठी निघण्यापूर्वी याच मंदिराच्या परिसरात मुक्काम करत होते असे सांगण्यात येते. हे पुरातन मंदिर आहे आणि पूर्वी हे हेमाडपंथी शैलीत होते असे म्हणले जाते. देवालय एका निसर्गरम्य परिसरात वसलेले आहे. तर बघा या ठिकाणी आम्ही येत असताना किती छान असे छोटे छोटे दुकाने लागलेली होती. आमची छोटीशी रिद्धी इतकी परेशान करायची, मला मम्मी हे घ्यायचं, मला मम्मी ते घ्यायचं, तिथं सुरूच होतं. तिला भरपूर असं सामान आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. बघा किती सुंदर असे छोटे छोटे कानातले, छोटे खा डॉल वगैरे किती सुंदर आहे.
आम्ही या ठिकाणच्या मन दुकानांचा व्हिडिओ घेतला आणि नंतर समोर जाऊन इथे प्रसाद होता, तर आम्ही तिथे प्रसादाचाही व्हिडिओ घेतला आणि नंतर पूजेच्या सामानाचा व्हिडिओ घेतला. पण पूजेचं सामानही मी घरूनच नेलेलं होतं, त्यासाठी मला तिथे घेण्याचं काहीच काम पडलं नाही. बघा, आलेलं आहे देवीचं मंदिर. देवीच्या मंदिरात आम्ही सर्वजण आलेलो आहेत. छानशा अशा पायऱ्या इथे होत्या. बघा, देवीच्या मंदिराचं शिखर असं किती छान आहे, किती सुंदर असं देवीचं मंदिर हे दिसत आहे. आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे. इथे इतकी गर्दी होती, त्यामुळे आम्हाला इथे रांगेतही लागावे लागले. इथे अखंड नंदादीपोत्सव असा असतो. आतमध्ये सोळाशे नंदादीप हे अखंड नऊ दिवस सुरू राहतात. तर हे नंदादीप दीप कशाचे आहे मी तुम्हाला सांगते. तर ज्यालाही त्या तालुक्यातील, त्या जिल्ह्यातील लोक आपले नाव नोंदवून तिथे पाचशे रुपये देतात आणि आपल्या नावाचा नंदादीप हे नऊ दिवस अखंड देवीजवळ चालू ठेवत असतात. तिथे एक नंदादीप द्यावा लागतो आणि तेलासाठी आपल्याला पाचशे रुपये वर्गणी द्यावी लागते. तर बघा, तिथे इतकी गरमी होती ना, तुम्हाला काय सांगू. सोळाशे नंदादीप अखंड नऊ दिवस हे देवीच्या नावाने नाही, ज्यांनी दिले त्यांच्या नावाने देवीजवळ चालू राहत असतात. तर बघा किती सुंदर आहे तिथे वातावरण. देवीच्या दर्शनासाठी आम्ही लागलेलो आहे आता लाईनमध्ये. तर चला आपण देवीचे दर्शन घेऊयात. आम्ही आता मंदिरामध्ये जाणार आहोत. बघा किती गर्दी ही भक्तांची देवीच्या दर्शनासाठी आलेली आहे. किती छानसं असं वातावरण तिथे आहे. इतकी सुंदर देवी दिसते ना. आमच्या दीदीला तर इतका आनंद होतो कुठे जायचं असलं की. बघा इतकी छानशी पूजा माझी तिथे झाली. सर्वप्रथम मी मंदिरात जाण्या अगोदर इथे तुपाची फुलवात लावून घेतलेली आहे आणि नंतर मी मंदिरात गेलेली आहे. देवीच्या आद पूजेच्या अगोदर दिवा लावावा असे म्हणतात, त्यासाठी मी अगोदर दिवा लाव प्रज्वलित करून घेतला आणि नंतर आतमध्ये एंट्री केली. आतमध्ये गेल्याच्या नंतर इतकी गर्दी होती, सगळे तू समोर चला समोर चला. तर मी एका साईडनं जाऊन पहिले खणा नारळाने देवी जवळ जवळ नारळ आणि खण घेऊन देवीची ओटी भरलेली आहे आणि नंतर समोर गेलेलो आहे. इतकी गर्दी होती ना. बघा किती सुंदर अशी रेणुका माता ही या मंदिरामधली दिसत आहे. जास्त व्हिडिओ तिथे कोणी घेऊ दिला नाही, सर्व असे बोलत होते, त्यामुळे आम्ही जास्त व्हिडिओ नाही घेतला. बघा किती सुंदर रूप हे आईचं दिसत आहे. नंतर नंतर तिथे परडीमध्ये टाकण्यासाठी मी स्त्रियांना देण्यासाठी जोगवा घरून नेला होता, पीठ वगैरे याचा जोगवा मी घरून नेला होता, पण मला तिथे कोणीच दिसलं नाही. मग एक गरीब आजोबा दिसले, ते अपंग होते, मी त्यांना तो शिदा देऊन टाकला. इथे आहे गोमुख, यामध्ये देवीचे सत्याचे असल्यामुळे तिथे येतं पाणी. त्या गोमुखातून जे पाणी येतं ते आपल्या शरीराला जर लागलं तर आपल्याला कोणत्याच व्याधी राहत नाही.
कोणतेच दुखणे आपल्याला राहत नाही असे म्हणतात. त्यासाठी आम्ही तिथे खाली उतरलो आणि त्या गोमुखातील पाण्याने हातपाय धुवून डोक्यावर ते पाणी घेऊन चेहरा वगैरे धुवून घेतला आणि मी नंतर तिथे थोडीशी त्या गोमुखाची पूजाही केली. बघा किती छानसं पाणी त्यामधून येत आहे. मुलींनीही हातपाय वगैरे तिथे धुवून घेतले. रिद्धू आणि देवयानी ह्या अशा आमच्या घरातील दोन मुली आहेत. तर बघा आम्ही तिथे मी व्यवस्थितरित्या पूजाही केली आणि त्या गोमुखातील पाण्याने आम्ही आमच्या अंगावर ते पाणी घेऊन, ह्या पाण्याचं फार महत्त्व आहे असे म्हणतात. अशा रीतीने आम्ही या तपोवनच्या आईच्या तिथे पूजा अर्चना केलेली आहे. दरवर्षी आम्ही या इथे जात असतो. इथली पूजा वगैरे झाल्याच्या आटपून आम्ही नंतर वरती आलो आणि नंतर आम्ही देवीचा प्रसाद घेण्यासाठी गेलो. तिथे संस्थांमध्ये भाजी भाकरीही मिळत होती आणि आपल्याला ज्यांना फराळाचं उपवास आहे त्यांच्यासाठी फराळाचं उसळही मिळत होती. तिथल्या फ फराळाची असं महत्त्व आहे की प्रत्येक भक्ताला तिथे फराळाचं मिळतंय आणि कमी कसंच पडत नाही. सर्व भक्तांना हे फराळ त्या ठिकाणी देत असतात. देवीच्या कृपेमुळे तिथलं फराळ थोडंसंही कमी पडत नाही. आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही परतीचा प्रवास करण्यात तयार झालेलो आहे. बघा इतकं सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये ही देवी आहे. तिथं गेलं की इतकं प्रसन्न वाटतं. सुंदरसा कळस असा या देवी देवीच्या मंदिराचा कळस किती छानसा आहे बघा. आता आलो आम्ही आमच्या गावाकडच्या घरी. आम्ही या ठिकाणी आमच्या बाबाचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी आलेलो होतो. तर बघा या ठिकाणी मी कणिक मळत आहे आणि आमच्या सर्वांचा स्वयंपाक हा अगोदर करून घ्यायचा होता आणि नंतर आमच्या बाबाचा बड्डे आम्हाला साजरा करायचा होता. हे आमच्या घरचं नवरात्र. आमच्या घरी नवरात्र मांडत असल्यामुळे, आमची एकत्र फॅमिली असल्यामुळे आमच्या रूमवर आम्ही जिथे राहतो तिथे मी नवरात्र मांडत नाही, तर दिवा आणि नैवेद्यच तिथे अर्पण करत असते. ह्या आमच्या मोठ्या ताई त्या पेटवत आहे चूल. तोपर्यंत चूल त्यांना मी म्हटलं की तुम्ही जोपर्यंत चूल पेटवा, मी कणिक मळून आणि नंतर मी चुलीवर पूज पुऱ्या करते. तर बघा या ठिकाणी मी आता त्यांनी चूल पेटवल्याच्या नंतर माझं कणिक मळून झाल्याच्या नंतर मी या चुलीवर पुऱ्या करणार आहे. तर या आमच्या व्हिडिओमध्ये
आज आम्ही आलेलो आहे गावाकडे. अगोदर आम्ही दर्शनाला गेलो होतो तपोवनच्या आईच्या. त्या त्या देवीच्या दर्शनाची आम्हाला ज्ञात आहे. आमच्या आजोबा पंजोबापासून आम्ही त्या देवीला दर्शनाला जात असतो. तर आमच्या बाबांचा कॉल आला की आज रविवार असल्यामुळे तुम्ही सर्वजण मुलांना घेऊन दर्शनाला या. आम्ही सर्व रोड्याच्या देवीला, तपोवनच्या आईला दर्शनाला गेलो आणि नंतर आमच्या गावाकडे आलो. हे आहे आमच्या गावातलं या साईडनं आम्ही इथे चूल पेटवत असतो. त्या चुलीवर मी आज बनवत आहे पुऱ्या. काशीफळाची भाजी आणि पुऱ्या आमचा बेत आहे. तर या सर्वजण आमच्यासोबत स्वयंपाक करायला आणि आमच्या काशीफळाची भाजी आणि पुऱ्या खायला. याच्यानंतर आमच्या बाबाचा बर्थडे करणार आहोत, त्यासाठी आमच्या सोबतच राहा.
आमच्या ताईंना आहे उपवास, त्यासाठी त्या त्यांच्यासाठी काशीफळाच्या पुऱ्या करत होत्या. तर त्यांनी सर्वप्रथम अगोदर काशीफळ उकडून घेतलं. नंतर त्यामध्ये भगराचं पीठ असते ना, त्या पिठामध्ये ते काशीफळ त्यांनी त्याचं पीठ भिजवून घेतलं. त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं आणि त्या काशीफळांच्या पुऱ्यांची ही रेसिपी आहे.
ही तू तुला कर लागली काय?
थोडंसं मीठ टाकत आहेत, भगराचं पीठ घेतलेलं आहे, मीठ टाकत आहे आणि त्यामध्ये त्या हे काशीफळ मिक्स करणार आहेत.
हे पीठ कशाच राहतं मम्मी? मग भगरच.
ते काशीफळ मिक्स केल्याच्या नंतर त्या थोडंसं त्याचं कणिक हे मळून घेणार आहेत आणि त्याच्या छानशा छोट्या छोट्या अशा पुऱ्या त्या बनवणार आहेत. तर बघा इतक्या सुंदर आणि खुसखुशीत त्या पुऱ्या होतात. तुम्हाला जर उपवास असेल तर तुम्हीही अशा पद्धतीच्या फराळाच्या पुऱ्या करून बघा.
हा भिजू राहील ना.
त्या पुऱ्यांसोबत बटाट्याची भाजीही चालते, काशीफळाची भाजीही चालते आणि भेंडीची भाजीही चालते.
मम्मी तू कोण धरती व उपवास? मग आपल्या घरी कोणीच नाही धरत ना.
अशा पद्धतीने तुम्ही हे फराळाच्या पुऱ्या करा. आता आलेला आहे बाबाच्या बड्डेचा टाईम. तर बघा बाबा सर्व मुलांना घेऊन बड्डेसाठी तयार झालेले आहेत आणि सर्व मुले ही बाबाला तर कशीच सोडत नाही. आमची पंखुडी तर बाबाला कशीच सोडत नाही, ती फार तिला बाबा फार आवडतात. तर आम ताईंनी सर्वांचं औक्षण करून घेतल्यानंतर आम्ही दोघींनी ए एकूणमेकीला कुंकू लावलं. नंतर मी मुलं सर्वजण बाबासोबत बसलेले होते. अशा पद्धतीने आमच्या बाबाचा बड्डे सेलिब्रेट केला. नंतर मी बाबाचं औक्षण केलं. बघा किती मुलं हे बाबाच्या बड्डेसाठी जोमात आनंदात आहे. ते इथून निघतानाही इतके आनंद प्रसन्नतेने गेले. काय तर मग बाबाचा बड्डे आहे, त्यासाठी ते मेखरवरून पांढरदेवला इतक्या आनंदाने गेलेले होते. मी बाबाचं औक्षण केलं. नंतर आमच्या बाबांनाही मुलाबाळात राहायला इतकं आवडतं, पण काय करावं, आमच्या गावाकडे भरपूर शेती असल्यामुळे भाऊकडून हँडल न होत नसल्यामुळे आणि बाबाला शहराच्या ठिकाणी करमत नसल्यामुळे ते गावाकडेच राहतात. असे अधूनमधून येत असतात. तर बघा देवयानीनेही बाबाचं औक्षण केलं आणि नंतर आम्ही बाबाचा birthday celebrate to you. बाबाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. बघा आनंदी आनंदात आम्ही बाबाचा बड्डे साजरा केला आणि नंतर फोटो सेशन हे बाबाच्या बड्डेचं सुरू होतं. सर्वजण हे बाबाचा आनंदी आनंदात असा बड्डे साजरा करत होते. आम्हाला माहीत नाही, आम्हा आमची ही छोटी पंखुडी, तिला आम्ही लाडाने पंखुडी असे म्हणतो. तर बघा तिला बाबाचं औक्षण करायचं होतं. तिच्या मनानेच तिने तिच्याजवळ ताट घेतलं आणि बाबाचं औक्षण करायला लागली. सर्वांना तिचं इतकं नवल वाटलं.
आणि नंतर तिने व्यवस्थितपणे बाबाला अगोदर कुंकू लावलं, मग तांदूळ लावले, मग ओवाळलं आणि आता ती बाबाला केक खाऊ घालत आहे. बघा, छोटे छोटे लेकरंही आपले अनुकरण करत असतात आणि आपल्यासारखं करा करायची त्यांना इच्छा होत असते. बाबाला केक काही आवडत नाही, पण तिने बळजबरी बाबाला केक खाऊ घातला आणि बाबाला तो खावाच लागला. किती बळजबरी ती बाबाला केक खाताना करत आहे. तिचा हातही पुरत नव्हता, तरीही ती म्हणजे अशी वरती होऊन बाबाला केक खास म्हणायची. तिने बळजबरी खा केक हा खास लावला. बाबा नाही म्हटले तरीही तिने बळजबरी बाबाला केक खास लावला. आणि बाबालाही इतकं त्यांच्या नातवांचं कौतुक वाटतं की तुम्हाला काय सांगू. बघा, तिने बाबाचं तोंड धरून तिला बाबाला केक खास लावला. आमचे बाबा हे आमच्या घराचा आधारस्तंभ आहेत. त्यांचा स्वभाव कडकही आहे, पण ते आतून इतके मयार आहेत, तुम्हाला काय सांगू. त्यांची म्हणजे त्यांच्यासोबत राहण्याची आवड ही सर्वांनाच राहते. त्यांच्या सुनांना, त्यांच्या मुलांना, त्यांच्या नातांना. बाबाला दोन मुले आणि तीन मुली आहेत. तर असा पद्धतीचा आमचा खेळीमेळीच्या वातावरणाचा संसार आहे. बघा, मग आमचे बाबा हे आमच्या घराचा आधारस्तंभ आहे आणि ते म्हणजे सर्वांचीच काळजी करतात. असं नाही की ते या मुलाची करतात, त्या मुलाची मुलीची करतात, तसं नाही. त्यांना सर्व मुलं हे मुलं आणि मुली हे सर्व सारखेच आहे. आमचे बाबांचा प्रत्येक मुलांसाठी आणि प्रत्येक नातवासाठी हा सारखाच जीव तुटतो. इतके चांगले हे आमचे बाबा आहे. त्यांचं कौतुक कितीही केलं तितकं थोडंच आहे. त्यांना म्हणजे मुलांमध्ये राहणे, त्यांना खाऊ पिऊ घालणे इतकं आवडतं. आम्ही मुलांना कितीही दिलं तरी बाबाचा आमच्यावर विश्वास नाही. ते परत आम्हाला म्हणतातच की ए मुली, त्यांना मुलांना दे ना, मुलांना दे ना. म्हणजे त्यांचा इतका मुलात जीव आहे, तुम्हाला काय सांगू. हे दोन बाबांचे नातू आहे, श्रीपाद आणि सारंग. तर हे दोन बाबा असले की इतकी मस्ती करतात, ते कोणाचंच काही ऐकत नाही, कारण की त्यांना बाबाचा फुल असा सपोर्ट असतो. ही आहे आमची मोठी मुलगी, माझी पुतणी देवयानी.
घ्या दोघं जण.
आणि
घ्या ना आता.
कॅमेरावर घ्या ना वहिनी.
बघा, दोघे भाऊ आणि आई बाबासोबत फोटो काढतायत. हे आईचा पदरवरती करणारे आहेत माझे मिस्टर. त्यांचं मग त्यांचा आईमध्ये इतका जीव आहे आणि आईसोबत त्यांचं इतकं चांगलं रिलेशन आहे न ते माहिती का, प्रत्येक गोष्ट ते आईसोबत शेअर करत असतात. बाबाला बोलण्यापेक्षा ते आई आईवरच रागही काढतात, प्रेमही व्यक्त करतात. नंतर आम्ही देवीची आरती.
जय देव जय देव जय सुरवदनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
अशा पद्धतीच्या फराळाचा ताटाचा नैवेद्य आम्ही देवीला अगोदर अर्पण केला आणि नंतर आम्ही सर्वांनी जेवण केलं. तर या सर्वजण जेवायला असं खेळीमेळीचं वातावरण आमच्या कुटुंबामध्ये आहे. जर आमचं हे कुटुंब तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. आम्ही नंतर सर्वांनी जेवण केलं आणि आम-, नंतर आम्हाला यायचं होतं मेखरला. त्यासाठी आम्ही फास्ट फास्टमध्ये जेवण आवरलं आणि नंतर आम्ही भांडे वगैरे साफ करून झाल्याच्या नंतर मेहकरला परत आलो. असा होता आमचा आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओला या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब विस-, करायला विसरू नका. प्लीज नक्की करा.